नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि आपल्या सर्वांचं आपल्या एका छोट्याशा व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे रतनगडला भेट देण्यासाठी.
तर रतनगडला जाण्यासाठी आम्ही आमच्या गावातून 9:30 ते 10च्या दरम्यान निघालो आणि आम्ही आमच्या गावातलीच गाडी एक केली होती आणि आम्ही टोटल 8 ते 10 जण होतो. तर मित्रांनो, ह्याच्या अगोदर आम्ही नाईट ट्रॅक केलेला नाही आहे. तर आमच्यातले फक्त दोघं तिघे जण आहेत की ते 8-10 दिवस झाले अगोदर जाऊन आले होते. तर ते बोलले खूप एन्जॉय होतो, खूप मजा येते नाईटला ट्रॅक करण्यासाठी. तर त्यांच्यामुळे ते म्हटले म्हणून आम्ही निघालो. म्हटलं चला या जाऊया आपण पण एकदा नाईट ट्रॅक करून बघूया. तर रात्री 12:30च्या दरम्यान आम्ही ratanwadi या गावात येऊन पोहोचलो.
गाडी लावा जागा कुठे लाव ना कुठे तरी,
आता नाही वर जायचं नाही.
मग कधी जायचे?
गाडीचं झोप थोडं
चल पडेल वर गेला असता आपण. आता पाऊस पडला, चिकट झाला असेल थोडा मारू.
तर मित्रांनो, आता आपण आहे रतनवाडीमध्ये. तर आपल्याला आता झोपायला जागा बघायची आहे जरा. थोडं वेळ आपण इथं झोपणार आहे, नंतर जाणार आहे आपण वरती. बाकीचे जण आपल्या गाडीतच झोपले जरा.
तर आपल्यातले बाकीचे जण गाडीतच झोपले होते आणि आम्ही 4-5 जण एका ओळखीच्या ठिकाणी जाऊन झोपलो होतो. तर आत्ता 4 वाजले जस्ट आणि आत्ता आपण निघतोय वरती.
तर
नको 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 लावू मग.
थांब ना.
ओट सुटलाय कसं काय आपण.
मित्रांनो, आता सकाळचे 4 वाजलेत आणि आम्ही परत निघालो आता तयारीनिशी आता परत वर चढायला. तर जरा थंडी पण वाजते मित्रांनो.
नाही तर धडकुती कुठं तरी.
चला, तर गावाच्या मागच थोडासा एक पूल आहे, आपल्याला पूल बघायला भेटतोय. त्याच्यापासून एक रस्ता आहे छोटासा आतमध्ये जायला. तर इथून जायचे आता आपल्याला. चिंबोरे का कोणते नको जरा
काळी काय
टवळे झाले जरा. तर मित्रांनो, आम्ही टोटल 8-9 जण आहेत, आम्ही 8-10 जण आहेत टोटल आम्ही मित्रांनो. तर 4:30ला, आता 4:30ला उठलो, 2-3 तास झोपलो होतो आपण मित्रांनो मस्त तिथं. आणि मस्त झोप घेतली. वरती जाऊन झोपणार होतो आपण, पण वरती गाडीने प्लॅन कॅन्सल झाला का आपण सकाळी निघूया 4 वाजता, म्हणजे बरोबर आपण 2 तासात पोहोचू वरती. कारण नाईटला आपल्यामधले दोघं तिघे जण ऑलरेडी जाऊन आलेले 2-3 वेळा, मग त्याच्यामुळे म्हटलं आपण काय रस्ता वगैरे चुकणार नाही, त्यामुळे मग आपण उशिरा निघालो जरासा. काटा टाकल्यात म्हणून बरं आहे, नाही तर इकडे जायला एखादा माहिती आहे का. तर मित्रांनो, जर आपण नाईटला ट्रॅक करत असाल तर आपल्यासोबत एखादा ट्रॅकर असणं गरजेचं आहे, कारण नाईटला ट्रॅक करणं म्हणजे जरा अवघड असतं. जर रस्ता वगैरे चुकलो तर आपण कुठं पण भटकू शकतो. आणि आता आपण बघितलं मागं जस्ट एका 2 रस्ते होते, एक रस्त्यामध्ये आपल्याला काटा टाकलेले होते. तर या जंगलामध्ये मित्रांनो आपल्याला बऱ्यापैकी जंगली प्राणी बघायला भेटतात, जसे की रानडुक्कर, वाघ वगैरे. तर त्याच्यामुळे जरा सांभाळून जावं लागतं आपल्याला. आणि नाईटला जायचं म्हटलं तर एक दोघांनी तर जायचं नाही मित्रांनो, कारण जेवढे माणसं कमी असतात ते लगेच जंगली प्राणी लगेच हल्ला करू शकतात. आणि पावसाळ्यात आणि हिवाळ्यात म्हणजे या टायमिंगला आता दव पडलं, एकदम दैवार पडले मित्रांनो, त्यामुळे साप वगैरे निघू शकत नाही आता. कारण साप तर नाही भेटणार आपल्याला, शक्यतो साप नाही भेटणार, कारण पूर्ण दैवार पडलाय आता मित्रांनो. मस्त फुलात मित्रांनो बघा इथं.
कांचना सारखा शॉट झाला.
<laughs> त्याला हे काय जंगल आहे रे खतरनाक.
आक्या
हे रस्ता कुठे?
अरे चुकलोय.
लय लहान लहान लय रस्ते फुटलेत मित्रांनो, त्याच्यामुळे जाते नाही आपले, कन्फ्यूज होते आपण. आपल्याला ज्याला रस्ता माहिती आहे ते पुढे गेले थोडेसे.
तर इथे थांबून थोडा वेळ आपण पोहे वगैरे बनवणार होतो, मस्त गरम गरम पोहे खाणार होतो आणि मग निघणार होतो आपण वरती.
हिवलाय काय दारडा हिवलायच रे, काय बोल ना.
रात्री आला असतं, दोन टेंट असतं इथं लावलं असतं मस्तपैकी, शेकोटी बिकोटी.
दारडा पागळावल्याशिवाय नाही. आमल्या नाना दारडा पागावल्याशिवाय नाही.
पोत्या शेकून घे.
होत्या नाही दारडा.
हे
त्या भोगत्या.
गप नाही यायला चवण घालाय.
आणि उद्या समकी त्या टाक, पाणी टाक येळ बोल.
पाणी येळू आणि ह्या पयाच्या टाकू ना.
नको काला.
झालं का नाही?
झालाय पण आता हे सूर ना होय ना ना.
नाही रे, ही तसे परत पळ काय बरोबर आहे.
हुशार आहे बरं का या. देव चालते या.
हा झाला बा.
आलं सुटलं ह्या.
त्या नाही का त्या करायला लागेल ना.
आचार्याचं नाव काय?
बुधा बोगटे.
तुला तुला परत आणणारच नाही बे.
टाक ना टाक.
एक नंबर झाला तुला.
काय अरे मला एकच आहे. काय काढू एकच एकीचं काय होतात हे पाय एका घासात खाऊ. आम्हाला टाकी ना आमला नाना मला.
दमाना खा जरा.
हे फोटो बिटो काढा ना, काय खायला लागला.
आम्ही येईल तुम्हाला भेटायला लगेच 5-10 मिनिटं.
ए जवळ घे ना इकडं.
हो पाणी घ्या ना प्या.
ये बस ना खाली या.
तर मित्रांनो आताच आपण जस्ट गरम गरम पोहे खालेत आणि आता आपण नेऊया. तर मस्त पोहे खालेत आता आपण, त्याच्यामुळे एनर्जी आली आता आपल्याला, थोडीशी एनर्जी भेटली. 6:30पर्यंत आपल्याला वरती जायचे, 7च्या अगोदर जायचे आपल्याला. बघूया किती लवकर जातोय अजून. आता इथून डायरेक्ट खडी चढाई चालू झाली मित्रांनो. पाऊस नाही पडला म्हणून रस्ता जास्तच चिकट नाही. आता जरा दगडांचा रस्ता चालू झालाय, थोडासा अवघड रस्ता आहे आता. अजून अर्धा तासाच्या आत गेलो पाहिजे वर आपण. उजेड यायला झाले चालू. आता जरा कमी प्रमाणावर आपल्याला इकडं फुलं वगैरे बघायला भेटते. पहाटेचे 6 वाजून 15-20 मिनटं झालेत मित्रांनो, पण तरी दम लागते आपल्याला, कारण एकदम अशी जागेवर चढाई आहे ना, त्यामुळे. हे बघा कारूची फुलं मित्रांनो, रातकिड्यांचा आवाज बघा कसा येते.
हा. कारूची सगळे म्हणजे बऱ्यापैकी फुलं खाली पडले, पण तरी अजून कळे आल्यात त्याने. आवाज बघ ना कसला खतरनाक आहे, कसं आहे आवाज. हे सगळे कारूची फुलं आहेत मित्रांनो. हा. काय आवाज आहे राव. हे समोर बघा कसला धुका आलाय मित्रांनो. तर असे धुक्याचा आजार आपल्याला वाहतूकवरती बघायला भेटणार आहे. तर या ठिकाणी बघा एक हॉटेल आहे, त्याच्यासमोरच दोन रस्ते आहेत मित्रांनो. एक लेफ्टला गेलाय आणि एक राईटला गेलाय वरती. तर आपल्याला राईट साईडनं जायचं आहे. तर हे रस्ता कसा ओळखायचा, जर काही खून वगैरे नसेल, जर रस्ता आपल्याला समजला नाही तर काही एरो वगैरे नसेल, असं काही एरो वगैरे लावला नसेल तर माती वगैरे बघायची. जे माती जास्त करून लाल असेल ना ते मातीवरतून जायचं, म्हणजे तिथून शक्यतो जास्त म्हणजे जायला गेलेले असतात माणसं, म्हणजे लगेच समजतं आपल्याला. हे फुलं मोठं होण्याच्या अगोदर असे सफेद असतात मित्रांनो. आपल्याला खाली सगळे असे निळ्या कलरचे बघायला भेटत होते. इथे बघा व्हाईट कलरचे कारवचे फुलं बघायला भेटतात आपल्याला. आणि अशा प्रकारची फुलं अजून आपल्याला वरती बघायला भेटतात. तर अजून बघूया सोनकेचे वगैरे फुलं भेटले नाही आपल्याला, तर भेटतात का बघू आपण वरती. तर चला मग वरती चलो. आपण एवढा पहाटे आलो तरी घामान असा वल्ला झालो मित्रांनो आपण, तर सगळीकडे घाम निघत सुटला आपला. उजेड यायच्या अगोदर आपल्याला वरती जायचं होतं, पण ते पोहे बनवले तिथे जरा टाइम झाला आपल्याला, त्यामुळे थोडंसं उशीर झाला आपल्याला जायला. तरी पण सूर्य निघायच्या आत आपल्याला वरती जायचे. तर ह्या झाडे वगैरे बघा कशी झाडे लावले, पावसाने वादळाने हे झाडे असे खाली कोलंबलेत मित्रांनो. जर तुम्ही नाईटला येत असाल तर नाईटला हॉटेल वगैरे सगळे बंद राहतात वरती, तर आपल्यासोबत पाणी वगैरे काही जरा कॅरी करा, जेणेकरून पाणी वगैरे प्यायचं असलं तर मग पाणी वगैरे भेटत नाही, त्यामुळे पाणी वगैरे आपल्यासोबत ठेवा जरा. नाईटला ट्रॅक करताना शक्यतो कोणीतरी सोबत ठेवा ज्याला माहीत असेल तर, कारण इकडे असे बऱ्यापैकी फाटे फुटलेले आहेत आणि सगळीकडे यारो वगैरे काही दिलेलं नाही, त्यामुळे रस्ता भटकू शकतो आपण. एक माणूस तरी परफेक्ट पाहिजे आपल्यासोबत, जेणेकरून तो आपल्याला रस्ता चांगल्या प्रकारे दाखवेल. आमच्यासोबत तिघा चौघ जण असे आहेत का ते 2-3 वेळा नाईट ट्रॅक केले त्यांनी या गडावरती, त्यामुळे आम्ही आलो त्यांना घेऊन. रात्रीवरती झोपायला व्यवस्थित जागा नाही, कारण आपल्याकडे टेंट पण नव्हता आणि काही पांघरायला वगैरे पण एवढं काही जास्त नव्हतं. 2-3च ब्लँकेट होते आणि 10-15 जण होतो आपण, त्यामुळे मग आम्ही खाली झोपलो होतो. हे बघा मित्रांनो, पावसामुळे इकडे पावसात जास्त वादळ वगैरे असतं, त्यामुळे असे झाडे वगैरे पडतात, त्यामुळे कधी कधी रस्ता ब्लॉक होतोय आणि तेव्हा सांभाळून यावं लागतं आपल्याला. पावसाळ्यात जास्त करून रिस्की काम आहे इकडे.
दगडाला बघा मित्रांनो, वेगळ्याच प्रकारचा शेवळ आलेला आहे, छान वाटतंय. ए शेंगदाण्याची मिरची सर
खायचं काय म्हणणं का भूक लागली.
इथं वरती जायचे आपल्याला. हे बघा तिथं शिड्यांवरती पोरं चालत आपले. हे चला रे. आणि ह्या दगडा उभा राहणार इथं मस्त फोटो. हो हे बघा समोर सगळं bhandardaraचा परिसर दिसतोय. या साईड पर्यंत दिसतोय आपल्याला सगळं पाण्याचा थिरावा.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. तर इथं बघा एक छोटंसं मंदिर आहे, गणपतीचं मंदिर आहे वाटतं हे छोटंसं. त्याच्याच बाजूला शिडी आहेत मित्रांनो. ही पहिली शिडी लागली आपल्याला. तर ही पहिली शिडी चालू झाली मित्रांनो आपली. सांभाळून चला रे. ते चले चल. ही एक शिडी झाली का लगेच दुसरी शिडी आहे मित्रांनो इथं. मला नाही आवडत ती.
3 नंबर
इथं आपल्याला दोन शिड्या, छोट्या छोट्या दोन शिड्या बघायला भेटतात आपल्याला. इथं बघा मस्त कातळात कोरलेल्या पायऱ्यात मित्रांनो. वरती गडावर जाण्याच्या अगोदर आपले दोन दरवाजे बघायला भेटतात. इथं आहे रत्नदेवीची एक पाटी लावलेली आहे आणि त्याच्या समोर एक दुसरा दरवाजा आहे मित्रांनो. कुत्रा बघा रात्री वरती. तर इथं समोर एक छोटंसं मंदिर आहे मित्रांनो. त्याच्या समोरच एक बघा असा छोटासा खड्डा बनवलाय. तिथं होम करायचे. आज दसरा आहे त्याच्यामुळं हे इथं होम करणार आहेत. तर अजून तयारी चालू आहे त्यांची. तर आपण नंतर येऊ प्रसाद खायला, बघूया नंतर येऊ.
हा हा हा.
हे बघा इथं मित्रांनो टेंट लावायला जागा आपल्याला आले तर इथं कधी पण टेंट, इथं ते टेंट पण असतात. तर येतानाच खालतून घेऊन आले तर चांगली गोष्ट, नाही तर इथं पण भेटतात. बघा इथं टेंट लावलेत. आणि जास्त पाऊस जर असला ना मध्ये पण आहे, पुन्हा दाखवतो. हे बघा इथे अंधार पडला, इथे आपण राहू शकता. हां
हा आज काही हे का काय तिथं देवाला निवत पाणी.
वरती एवढा एकच हॉटेल आहे का?
हा.
समोर बघा bhandardaraचा पूर्ण पाण्याचा थिरावा दिसतोय आपल्याला. तर मित्रांनो आता आपण ड्रोन उडून बघूया उडतोय का नाही बघूया. हवा खूप चालेल मित्रांनो, बघूया बरं उडतोय का नाही. जर नाही उडाला तर आपण उडवणार नाही, रिस्क नाही घ्यायची आपल्याला. असंच उड. तर आपण ड्रोन उडवायचा प्रयत्न केला होता पण हवा जास्त असल्यामुळे आपण ड्रोन नाही उडवला. हां तिकडे ना
एमटी.
चिंबोरे का कोणते? आमच्या गावात गिंदोडे, गिंदोडे आहे. बघा केवढी खेकडे मित्रांनो.
मला म्हणजे असे भोंगाट लागत आहे.
या गडावर बघा अशा प्रकारे खेकडी पण आहेत अजून. हिला गिंदोडे खेकडी म्हणतात. तर आता आपलं सगळं काही फिरून झालं मित्रांनो. आता आपण जाऊया खाली, जरा जेवण वगैरे करूया.
मित्रांनो, पाठवले पाहू शकता.
जेवणाच्या दिशेने वाटचाल करू आता.
भारी
हे इधर औषध
कुठे? अरे चांगलं आहे का?
हा, खायचं पण
बघा काय भेटलं आपल्याला, गावरान मशरूम.
ये ना लवकर होई चक्र.
चांगले आहे मित्रांनो हे.
आक्या का बाई, आक्या का बाई, भाऊचा धक्का. फोटो काढलं का नाही बरी ती? 142 मीटर अंदाजा.
नाही उतरणार आज.
तुम्ही टेंट आणलं?
मग बनवायचा.
तिकडून खाली गेले हो. हा?
व्यवस्थित सांग बरं का पोलीस.
नमस्कार मित्रांनो, तर आपला ब्लॉग आज आपण इथं संपवत आहे. आता आपण जाऊ खाली. आपण पूर्ण सर्कल नाही मारला कारण उशीर झाला आपल्या जरा. तर आता आपण जाऊ खाली, कारण आता टाईम पण झाला आहे, 9:30 वाजले असतील मित्रांनो. आता आपण सकाळी इकडे 7 वाजता पोहोचलो होतो, तर आता 9:30 वाजलेत. आता जाऊ खाली आपण आणि जेवण वगैरे करूया आणि निघूया. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला तर लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.